दाखवू स्वर्ग बघा.
जगातला सर्वात उंच शंकराचं मंदिर आहे. मंदिर बघा, तुंगनाथ महादेवाचं मंदिर. जय भोले बाबा. पारंपरिक कोली लुक केलाय बघा. नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. मंडळी, चोपतावरून आलो आम्ही तुंगनाथ. आज तुंगनाथचा ट्रेक करणार आहोत. तुंगनाथचा दर्शन पण होणार आहे आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. काल आम्ही चोपताला वस्ती केलेली आणि चोपता मिनी स्वित्झर्लंड असं बोलला जाते. आणि आता चाललोय तुंगनाथला, म्हणजे तुंगनाथचा ट्रेक आणि आज दर्शन पण होणार आहे. तर चला ट्रेकला करता आता सुरुवात आपली. हे बघा, ही कमान आहे तुंगनाथची. चला मला तुंगनाथ बाबा की जय. चला चला ट्रेकला करूया सुरुवात. जास्ती टाइम न घालवता डायरेक्ट चला. घोडं करता बघा, आधी घोडे मिळतात काय ते तुम्हाला काट्या चढायला काट्या मिळतील. बघा, मी घेतलेले आहे आताच. जास्ती मध्ये मध्ये हॉटेल नसतात म्हणून आधीच तुम्ही काटे पायथ्याशीच घेऊन टाका जर नसतील तर.
जाऊन येऊन तेराशे रुपये घोडा आहे जाऊन येऊन.
किती? तेराशे रुपये सांगते जाऊन येऊन.
बघा करा ऐंशी. मला माहित नाही आता आपलं.
तेराशे रुपये सांगताय जाऊन येऊन.
हा जाऊन.
आणि असे आमचे अध्यक्ष बोलताय, तर बघूया काय होते.
हा
कमी जास्ती करू, कमी जास्ती होईल नाही तुझ्या नावाने.
आपण चालायची सुरुवात करूया. नाही.
<laughs> चला बोला बम बम अरे अरे. चला ट्रेकिंगला केलेली आहे सुरुवात. बघूया आता किती तासात पोहोचताव. इथे बघा, हे प्राणी बघायला भेटू शकतात. वाघ, डबल हरणी बघायला भेटू शकतात, मोर पण बघायला भेटू शकते. चला जाऊया. किती वाजले आता?
पाच दहा झालेले.
पाच दहा झालेले काय? पाच दहा वाजता आम्ही पाच दहा झालेले आहेत आणि आम्ही ट्रेक स्टार्ट केलेला आहे. बघूया आता किती तासात पोचताव. फक्त चार किलोमीटरचा हा ट्रेक आहे कमानीपासून. बोला बम बम हर हर. हा बघा मंडळी, पूर्ण मॅप आहे, पूर्ण पंचकेदारचा हा मॅप आहे. हा केदारनाथ, उत्तर काशी सर्व इथे दिलेला आहे. मध्यमेश्वर, तुंगनाथ, कल्पेश्वर, पूर्ण मॅप दिलेला आहे. केदारनाथ वाईल्ड लाईफ सेंच्युरी. आणि इथं बघा एवढं प्राणी आपल्याला बघायला भेटतील या जंगलात. हे पक्षी बघायला भेटतील तुम्हाला ट्रेकिंग करताना तुंगनाथची. हे बघा, मला पहिलाच बघायला भेटलाय, गेला उरला. सर्व इन्स्ट्रक्शन दिलेले आहे तिथे. Chopta Tungnath Chandrashila trek map, Shri Tungnath temple. हे बघा असं आहे तुंगनाथचं मंदिर. मंडळी हा बघा पक्षी आहे, कुठला आहे तो नाव ना माहिती, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा.
मी पुरं जाता तो माझ्या पाठशी येईल बघ.
आमचे सोबत येत आहे खालपासून, आमच्या सोबतच आलाय बघा. आता उरल बघ, आता पुरं जाईल तो बघ. जस जसा पुरं जाता तस तसा आमच्या सोबत येत होतो बघ.
काय खावं लागलंय.
बम बम हर हर. चला बोला बम बम हर हर. तुंगनाथ बाबा की जय.
बम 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 बम.
बोले बोले हर हर बम बम महादेव बम बम बोले हर हर महादेव. बम बम बोले हर हर. चढता चढता फक्त दहा ते पंधरा मिनिटं आली आणि शिरशिर पाऊस पडायला लागलाय, पूर्ण धुका आलाय बघा. तर मंडळी अर्धा तास चाललो आणि त्याच्यानंतर नजारा बघा कसला, मिनी स्वित्झर्लंड.
या जागाला मिनी स्वित्झर्लंड बोलतो आणि केदारनाथच्या पिक्चरची शूटिंग इथंच झालेली थोडीफार. आणि हा बघा, हाच तो हॉटेल, याच्यामध्ये शूटिंग झालेली केदारनाथची. कसला दिसते बघा नजारा, एक नंबर, एकच नंबर नजारा. आणि मंडळी, स्वर्गात जाण्याचा रस्ता काय सोपा नाही, जाम अवघड आहे.
चलो भैया, क्यों
हाँ,
ओ भैया
किसको बोल रहे हो भैया?
को चलो भैया, माताजी है, पिताजी है, सब है.
भैया है क्या माताजी है वो? मंडळी, मध्ये मध्ये तुम्हाला असं हॉटेल भेटतील छोट्या छोट्या टपऱ्या, पण तुम्ही खालनच पाण्याचे बॉटल जे काय पाहिजे ते खालनच घेऊन या, ते थोडा महाग आहे. आणि ट्रेकला कंटिन्यू करा. कोण बोलते तीन किलोमीटर, कोण बोलते चार, कोण बोलते पाच किलोमीटर. तर चढणीवरचा म्हणजे किलोमीटर समजून नाही, त्याच्यामुळे चढायला सुरुवात करा. दीड ते दोन तासांत तुम्ही पोचून जाल. मंडळी, धुका बघा कसला झालाय, पूर्ण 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 धुका झालाय, कायच नाही दिसत बघा. असं वाटतंय स्वर्गात आलोय, एवढा धुका आहे. अजून आपल्याला एक किलोमीटर जायचं आहे. एक किलोमीटर ट्रेक करून मग पोचू आपण तुंगनाथ मंदिरात जाईल. चला बघा कसा रस्ता आहे बघा. हर हर बम बम चलो, हर हर बम बम.
महादेव भोले.
मंडळी तुंगनाथचा ट्रेक करतोय आणि तुंगनाथ म्हणजे जगातला सर्वात उंच शंकराचं मंदिर आहे, तो म्हणजे तुंगनाथ मंदिर. तिच्यात आज चाललोय आणि नजारा बघा कसला आहे, स्वर्गात स्वर्गाहून सुंदर दाखव सगळा. असं वाटतंय खऱ्या आयुष्यात सर्व स्वर्गात चाललोय असं वाटतंय. चला हर हर महादेव. तर मंडळी इथपर्यंत घोडं थांबतान आणि बघा पूर्ण पूर्ण धोका आहे, कायच नाही दिसत बघा, खालचा कायच नाही दिसत. आणि इथं पोहोचल्यावर जरा चार पाच दुकानं आण आणि लगभग पोचलोय आता आम्ही मंदिराशी. पाच मिनिटाचा ट्रेक आहे सरळ आणि मग पोचू तुंगनाथ मंदिराजवळ. पूर्ण धुका पूर्ण धुका. बोल
नक्की विजिट करा Tungnath Temple. मस्त वाटतं एकदम, स्वर्ग आहे स्वर्ग.
एकदा तरी झाला दर्शन झाला मस्त. कसं आलं दर्शन? मस्त
आराम के साथ आतमध्ये जाऊन
आराम के साथ. धोका आहे नाही पूर्ण देऊळ दिसत नाही जास्त, यायचं धुका आहे दिसतंय.
एकदम गाभाऱ्यामध्ये जाऊन.
घाबरपर्यंत जाऊन चला आम्ही जातो. हर हर महादेव बम बम तुंगनाथ बाबा की.
तर मंडळी आलोय, दाखवू स्वर्ग. बघा स्वर्गात दिसतंय ना स्वर्ग. आता वर जाऊ चला.
तुंगनाथच्या कमानीशी पोचलोय, तुंगनाथ मंदिराच्या पाठी कमान. चला जाऊया आता दर्शन करूया मस्तपैकी. आतमध्ये शूटिंग अलाउड असली तर तुम्हाला दाखवेन, नाहीतर मग तुम्हाला फोटो दिसेल स्क्रीनवर. चला हर हर महादेव.
हर हर महादेव. स्वर्गात आलोय स्वर्ग.
चला मंडळी पोचलो आता मंदिराशी. जल घेतलाय गंगाजल आणि चाललोय मंदिरामध्ये. बघा इथं बाजूलाच आहे मंदिर आणि दर्शन रांग.
झाला दर्शन? मस्त.
मस्त एकदम अभिषेक हात लावून.
मस्त आला दर्शन.
मस्त दर्शन.
गाभार आहे ना एकदम दर्शन?
हो, गाभाऱ्यात.
हा मंदिर बघा, तुंगनाथ महादेवाचं मंदिर एकदम मस्त. पोचलोय आता मंदिराशी, चाललोय दर्शन घ्यायला. आणि हा बघा, ही कमान आहे मेन मंदिराजवळची. जय बाबा तुंगनाथ. चला जाऊया आणि मस्तपैकी दर्शन घेऊया. चला. हर हर महादेव.
पार्वती पती शिवजी की जय जय. अमृत
भोले की जय जय, शिवजी की जय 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 जय.
पार्वती पती शिवजी की जय. राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम
सीताराम सीताराम.
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम.
जय भोले बाबा तुंगनाथ जय भोले.
जय भोले श्री भोले.
जय भोले श्री भोले.
जय भोले श्री भोले.
जय भोले श्री भोले.
जय भोले
बाबा तुंगनाथ जय भोले. जय भोले बाबा तुंगनाथ जय भोले.
जय भोले श्री भोले.
जय भोले श्री भोले.
जय भोले श्री भोले.
जय भोले श्री भोले.
जय भोले बाबा
तुंगनाथ जय भोले. जय भोले बाबा तुंगनाथ जय भोले.
तर मंडळी एकदम मस्त दर्शन झाला. गाभाऱ्यामध्ये जाऊन एकदम मस्त दर्शन झाला. आंघोळ वगैरे करायला भे- करायला भेटली. आणि तुम्ही कोली डान्स पण बघितला असाल आमचा, पूर्ण देवलाच्या इथं मस्त डान्स केला. तर चला चाललो आता, उतरतो खाली. हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव, बम भोले,
हर हर महादेव, बम बम बोले तुंगनाथ बाबा की.
जय
तर मंडळी आज आलोय जगातला सर्वात उंच शंकराचं मंदिर, तो म्हणजे तुंगनाथ बाबांचं मंदिर. बोला तुंगनाथ बाबा की जय.
जय,
आणि आपला कोली ट्रेडिशनल पारंपरिक कोली लुक केलाय बघा, असं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. हर हर महादेव, जय भोले.
हर हर महादेव.
कसं आलं दर्शन? मस्त मस्त. काय नाश्ता करता होता? नाश्ता करून उतरता. चालेल चला चला मंडळी, दर्शन केला आणि आता आलोय नाश्ता करायला. मस्तपैकी मॅगी मागवली गरमागरम, बघा वापा निघतान मॅगी खाताव. आणि एक पराठा मागवलाय. कशा आहे मॅगी? असं आहे कशा आहे? तांबवटा बिंबवटा टाकलाय नाही. तर मंडळी आता तुंगनाथचा डोंगर उतरताव. चढताना पण धुका जाम होता आणि उतरताना पण उतरताना पण धुका आहे. तर तुंगनाथचं तर दर्शन केला. तर तुम्ही याल तर चंद्रशिलेला पण जा. आम्हाला चंद्रशिलाला जायला नाही भेटला कारण हवामान वातावरण एकदम बदललेला, पूर्ण धुका धुका झालेला, त्याच्यामुळं आम्हाला जायला भेटलं नाही. तर तुम्ही येत असाल तर नक्की क्लायमेट चांगला असेल तर नक्की तुम्ही पण जा चंद्रशिलेला. चला आता उतरताव खाली. आता पब्लिक पक्की वाढली, मगाशी कमी होते. तर मंडळी फायनली पोचलो आम्ही कमानीशी. जाम पाऊस पडत होता, जाम. आता तरी आता पण पडते पाऊस, पण तेवढा नाही. मगाशी जाम पाऊस होता. पावसान असा चालू, जास्त काही शूट नाही केला पावसामुळं. आलो आता, चला जाऊया आता गाडी.